नर्मदे हर. बसने नर्मदा मैयाची परिक्रमा भाग तिसरा. ही परिक्रमा करत असताना काही संत विभूतींना भेटण्याची अगदी मनापासून इच्छा होती. संत सियाराम बाबांना भेटायचं, त्यांचं दर्शन घ्यायचं, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा, हे तर अगदी मनापासून ठरवलेलं होतंच. आमच्यासोबत आधी परिक्रमा केलेले परिक्रमावासी त्यांच्याविषयीचे अनुभव सांगत होते. परंतु आमचं दुर्दैव असं की आम्हाला सियाराम बाबांचं दर्शन होऊ शकलं नाही. आम्ही तेव्हा तिथे पोहोचलो त्याच दिवशी नेमकं बाबांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. त्यांची प्रकृती चिंताजनक होती. तरीसुद्धा भाऊंनी असं ठरवलं की आपण येताना त्यांना भेटू. परंतु तोपर्यंत त्यांचा देह शांत झाला होता. ते स्वर्गवासी झाले होते. बाबांना भेटण्याची इच्छा अपूर्णच राहिली. पुढे आम्ही नर्मदालयात गेलो, जिथे साध्वी विशुद्धानंदा म्हणजेच पूर्वाश्रमीच्या भारती ठाकूर यांना भेटण्याचा योग आला. भारती ठाकूर यांचं नर्मदा परिक्रमा एक अंतरयात्रा हे पुस्तक तुम्हाला मिळालं ना तर जरूर वाचा. भारतीताईंचे अनुभव हे आपल्याला अंतर्बाह्य बदलून टाकतात. तिथल्या आश्रमांमध्ये फिरताना, त्या मुलांना पाहताना, मुलांसोबत बोलताना त्यांना व्यवसायाभिमुख जे शिक्षण दिलेलं आहे किंवा हिंदू धर्माचं जे शिक्षण दिलं जातं आहे, ज्या मुलांना शूलपाणी जंगलामधल्या घरांमध्ये चांगले संस्कार मिळण्याची कोणतीही शक्यता नव्हती, पोटभर जेवणसुद्धा मिळत नव्हतं, अशा मुलांना इथे चांगलं जेवण मिळतं आहे, चांगले संस्कार मिळत आहेत, व्यवसायाभिमुख शिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी केलं जात आहे. या सगळ्या प वातावरणामध्ये अतिशय सकारात्मक ऊर्जा अनुभवता आली. या लहान मुलांसोबत गप्पा मारता आल्या, त्यांच्यासोबत बोलता आलं. या संस्थेमध्ये जे प्रकल्प चालतात त्याची माहितीसुद्धा आम्ही करून घेतली आणि वेगवेगळ्या प्रकारच्या या प्रकल्पांमध्ये मुलं नेमकं काय करतात, त्यांची भूमिका काय असते ते सुद्धा आम्ही पाहिलं. असाच प्रवास, सुंदर प्रवास सुरू होता. प्रत्येक घाटावरून समोरच्या तटावर काय दिसतंय हे आम्ही निहाळत होतो. महेश्वरचा तो राजवाडा पाहिला आणि मन अगदी तृप्त झालं. कधी एकदा प्रत्यक्ष जाऊन तो राजवाडा पाहू असं झालं होतं. पुढे महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यातील प्रकाशा या तापी नदीच्या संगमावर आम्ही गेलो. या परिसराला दक्षिण काशी असं म्हटलं जातं. तिथे काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे आणि शिवमहिम स्तोत्र इथेच रचलं गेलं हा इतिहास आहे. पुढे हृदय शूलपाणेश्वर मंदिर, गुजरात येथे आम्ही पोहोचलो. हा प्रवास चालूच होता आणि प्रवासामध्ये अनेक वेगवेगळे अनुभव मिळत होते. शूलपाणेश्वराचं दर्शन घेऊन आम्हाला तेव्हा कळलं की तिथे महाआरती होते. या महाआरतीचा आनंद आपल्याला घेता येईल म्हणून आम्ही खूपच उत्साहात होतो. लेझर शोसुद्धा होता.
दुरूनच सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा दिसत होता. स्टॅच्यू ऑफ युनिटी बघता बघता मैयाने सगळ्यांना कसं एकत्र बांधून ठेवलं आहे असं मनात येऊन गेलं. मैयाच्या ज्या ज्या घाटांवर महाआरती होते त्या घाटांवर परिक्रमावासींना सगळ्यात पहिल्या रांगेत बसवतात. आम्हाला हे भाग्य मिळालं. आम्ही सगळीकडे पहिल्या रांगेत बसून मैयाची आरती केली. या पुजाऱ्यांच्या हातामध्ये जरी ते पूजेची थाळी असली तरी आमच्या नेत्रांच्या ज्योतीने आम्ही मैयाची आरती करत असू. मैयाकडे एकटक बघत असू, तिच्याशी संवाद करत असू. मैयाकडे एकटक पाहता पाहता आपल्या अश्रूंचा अभिषेक तिच्यावर कधी व्हायचा हे कळायचंसुद्धा नाही. डोळ्यातून अश्रू गळू लागायचे, हात मैयाच्या भजनामध्ये दंग असायचे, मनामध्ये मैयाचं स्मरण असायचं, डोळ्यांना मैयाच दिसत असायची. काय वर्णन करावं त्या पवित्र वातावरणाचं. सगळेच मैयामय झालेले असायचे. खूप छान अनुभव होता. हा अनुभव प्रत्येकाने घ्या. मन समाधानाने भरून येतं. पुढे जो लेझर शो होता तो सुद्धा खूप सुंदर होता. मैयाच्या परिक्रमेमध्ये आपली आध्यात्मिक उन्नती होतच असते, पण त्याचसोबत आपल्याला सामाजिक भानसुद्धा येतं. या सर्व परिसरामध्ये असणाऱ्या अगदी गरीबातल्या गरीब माणसाकडे जरी आपण पोहोचलो तरी तो सुद्धा आपलं स्वागतच करतो आणि मैयाच्या परिक्रमावासींना एक वेगळाच मान देतो. हा अनुभव संपूर्ण एकवीस दिवसात आम्ही अनेकदा घेतला. आम्ही बसने परिक्रमा करत असलो तरी अनेकदा आम्हाला पायी परिक्रमा करणारे परिक्रमावासीसुद्धा भेटत होते. पायी परिक्रमा करत असताना आलेले त्यांचे अनुभव हे अत्यंत रोमांचकारी होते. मैयाच्या प्रत्येक तटावर काही ना काहीतरी वेगळं असं शिकायला मिळत होतं, अनुभवायला मिळत होतं. मनावर चांगले संस्कार होत होते. सामाजिक भान आणखीनच जागृत होत होतं. प्रत्येक वेळेला आपल्याला यांच्यासारखं काहीतरी करता आलं पाहिजे असं सतत मनात यायचं. तसं बघायला गेलं तर जेवढं शक्य आहे तेवढी दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती आधीपासूनच आहे. परंतु या त्या ठिकाणी नर्मदा मैयाच्या काठावर गेल्यानंतर लक्षात येतं की आपली किती वरवरची वृत्ती आहे. आपल्याला सगळ्या सुखसुविधा असताना आपण दुसऱ्याला मदत करणं वेगळं आणि आपल्याकडे काही नसताना किंवा आपल्याकडे अगदी अल्प असताना सुद्धा इतरांना मदत करण्याची वृत्ती वेगळी. ती तिथे बघायला मिळाली, त्यातून भरपूर शिकायला मिळालं. असे अनेक अनुभव आम्ही घेत घेत आमचा प्रवास चालू होता. परिक्रमा करणाऱ्यांची संख्या वाढल्यामुळे हल्ली वेगवेगळ्या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलं जातं असं आम्हाला कळलं. हल्ली सर्वत्र सुशोभीकरणसुद्धा अगदी छान चाललं आहे.
आणि त्यामुळे डोळे अगदी दिपून जातात. पण खरं सांगू का, मैयाच्या भक्ताचे डोळे हे मैयाला शोधत असतात. त्यामुळे या सगळ्या रोषणाईचा किंवा या सगळ्या सुशोभीकरणाचा मैयाच्या खऱ्या भक्तांवर कोणताच परिणाम होत नाही. त्यांना हवं असतं ते फक्त मैयाचं दर्शन. आम्हाला तेच हवं होतं. असो, पण या भव्य दिव्य रोषणाईचा आम्ही आनंद मात्र घेतला हा. अगदी छान वाटलं, खूप मजा आली. नर्मदे हर. भेटूया पुढच्या भागात.